सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे माझ्या या व्हिडिओमध्ये खरंच खूप मनापासनं स्वागत आहे. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच महाराजांचरणी प्रार्थना. मी तुम्हाला ताईला आलेला खूप सुंदर असा अनुभव सांगणार आहे. ताईंच्या शब्दात ताई सांगतात, माझे नाव सुकन्या धनराज रहाटे पाटील, मानेगाव व तालुका शेगाव, जिल्हा बुलढाणा, विदर्भ इथली रहिवाशी आहे. मला स्वामी महाराजांचा खूप आश्चर्यचकित व अंगावर शहारे आणणारा अनुभव आला आहे. मला 2018पासनं पाठीच्या मणक्याचा खूप भयंकर त्रास होत होता. खूप दवाखाने केले, खूप चाचण्या केल्या तरी त्रास कमी होत नव्हता. कमरेला पण व्हायचा आणि पाठीतसुद्धा होत होता. नंतर पायात पण व्हायला लागला. नंतर पायात भयंकर असा त्रास व्हायला सुरुवात झाली. मी 5 मिनिटं उभंसुद्धा राहू शकत नव्हते आणि खाली पण बसता येत नव्हते. शेवटी औषध घेऊन डॉक्टरांनी सांगितलं होतं की यावर काहीच उपाय नाही. तेव्हा दवाखाना हा विषय सोडूनच दिला. मुंबई ते मद्रासपर्यंत जाऊन मी उपचार घेतले होते. ताई सांगतात, आजारावर उपाय नाही म्हटल्यावर डोक्यात खूप विचाराचे वादळ उठले आणि मनात वाईट विचार यायला लागले. ताई सांगतात, वयाच्या 32व्या वर्षापासून दुसऱ्याच्या भरवस्यावर जगायचं म्हटलं तर कसं होईल? आत्तापासून आपल्या मुलांची काळजी कोण घेईल, असा विचार मनात घर करून बसलेला. शेवटी एक दिवस जून 2021मध्ये फेसबुकवर पुणे येथील अनिल दादांचा नंबर अचानक मला भेटला. त्या क्षणी मनात विचार आला की आपण आजपर्यंत खूप दवाखान्यात पैसे खर्च केले तरी यश नाही आलं, तर या पोस्टवर दिलेल्या नंबरवर फोन करून आपला प्रश्न मांडला तर योग्य उत्तर मिळू शकेल, असा आवाज मनातनं आला व मी दादांना फोन केला. त्यांनी सविस्तर माहिती सांगितली. यावर दादांनी श्री स्वामी समर्थ महाराजांचे 131 दिवसाची सेवा दिली. खरंच त्या दिवशी अनिल दादा हे माझ्यासाठी स्वामी महाराजांच्या कृपेने एक देवदूतच ठरले. आणि दादांनी एक विश्वास दिला होता की ताई, या सेवेतून श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली कृपेने तुमची तब्येत लवकरच बरी होईल. तेव्हाच माझा अर्धा आजार पळून गेला सारखं मला झालं. पण मी मल्हारी सप्तशतीची सेवा प्राधान्याने पुरुषांसाठीच आहे असं जेव्हा दादाने सांगितले तेव्हा माझे माझे म्हणले ग्रंथ वाचून माझे मिस्टर बोलले, ग्रंथ वाचून जर आजार बरे झाले असते तर डॉक्टरांनी दवाखान्यात औषधाऐवजी ग्रंथच ठेवले असते, असे निगेटिव्ह विचार दिला. पण मी दादांनी दिलेल्या सेवेवर विश्वासावर विश्वास ठेवून 15 जुलै 2021 वार गुरुवार या दिवसापासून स्वामी सेवा सुरू केली आणि पहिल्याच 8 दिवसात चमत्कार असा झाला की माझे मिस्टर स्वतःहून श्री मल्हारी सप्तशतीचे पाठ करायला सुरुवात केली. घरातील वातावरण एकदम स्वामीमय होऊन गेले. अगदी 20 ते 25 दिवसातच स्वामींनी माझी तब्येत एकदम बरी झाली आणि मी आता शेतात पण जाते, काम करते. 12 तास मी काम करते. स्वामी माऊलींची किती उपकार मानावे तेवढे कमी आहेत. खरंच मनापासनं जर श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा भक्ती केली तर फळ मिळतेच मिळते. खरंच गुरुमाऊलींचे मानावे तेवढे धन्यवाद कमीच आहे. स्वामी महाराजांचरणी त्रिवार वंदन. बघा स्वामी भक्तांनो, ताईंना किती सुंदर अनुभव स्वामी समर्थ महाराजांनी दिला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.